दूधदर फरक वाटपात गोकुळची हातचलाखी, दूध उत्पादकांच्या मिळकतीवर दरोडा, स्वाभिमानी शेतकरीचे जिल्हा उपाध्यक्ष तानाजी देसाई यांचा आरोप.
गोकुळ दूध संघाने दिवाळी दूध दर फरक वाटप रकमेमध्ये हातचलाखीने फसवणूक करून ऐन दिवाळीमध्ये दूध उत्पादकांच्या मिळकतीवर दरोडा टाकला आहे, असा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष तानाजी देसाई यांनी आजरा तालुक्यातील पेरणोली येथील दूध उत्पादकांच्या मेळाव्यामध्ये केला. ज्येष्ठ दूध उत्पादक बापू दळवी अध्यक्षस्थानी होते. श्री देसाई म्हणाले, गोकुळ दूध संघाचे भाग भांडवल डिबेंचर्स ठेवीसह एकूण ठेवी तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी आणि गुंतवणूक पाचशे बारा कोटी रुपये आहे. संघाने आर्थिक वर्षात दूध खरेदी दोन हजार पाचशे एक्केचाळीस कोटींची व विक्री तीन हजार तीनशे तीन कोटींची केली आहे. यातून संघाला निव्वळ दूध विक्रीतून सातशे बासष्ट कोटीचे उत्पन्न मिळाले आहे. अशा प्रकारे गोकुळ आर्थिकदृष्ट्या भक्कम असताना गोकुळने दिवाळीसाठी म्हैस दुधासाठी शेकडा सहा पॉईंट पाच टक्के दूध दर फरक जाहीर केला. त्यातील चार पॉईंट तीन टक्के रोखीने तर दोन पॉईंट दोन टक्के डिबेंचर्ससाठी कपात केली आणि गाय दुधासाठी आठ पॉईंट सहा टक्के फरक जाहीर करीत त्यापैकी चार पॉईंट चौतीस टक्के रोख व तीन पॉईंट सात टक्के डिबेंचर्ससाठी कपात केली आहे. यापूर्वी डिबेंचर्सकडे शून्य पॉईंट पाच टक्के रक्कम कपात होत असे. आर्थिक परिस्थिती चांगली असतानाही अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे शेतकरी हैराण झालेला असताना गोकुळने मदत करण्याऐवजी ऐन दिवाळीमध्ये शेतकऱ्यांना शिमगा फसवले आहे. अनेक संस्थापकांनी कष्टाने उभी केलेली दूध उत्पादकांची गोकुळ दौलत आता दलाल चालवीत असल्याचा आरोपही त्यांनी केला. यासाठी दूध संस्था व उत्पादकांनी गोकुळ विरोधी आंदोलनामध्ये हक्कासाठी हिरेरीने सहभागी होण्याचे एकमताने ठरवण्यात आले. यावेळी विविध दूध संस्था पदाधिकारी शिवाजीराव देसाई, रामदास सावंत, उपसरपंच संकेत सावंत, शिवाजी सोले, पांडुरंग वांद्रे, दत्ता देसाई, शिवाजी म्हस्कर, नामदेव वांद्रे, अमित सावंत, शंकर नार्वेकर, संजय लोंढे, तुषार येरुडकर, पांडुरंग पाईम, छाया गुरव, विद्या हळवणकर, सचिन देसाई, शिवाजीराव देसाई, सुरेश पाटील, दत्ता पाटील, अरविंद नावलकर, शिवराम गुरव यांच्यासह दूध उत्पादक उपस्थित होते. स्वागत सुदर्शन हळवणकर यांनी तर आभार विठोबा नावलकर यांनी मानले.